बोला की.
काय काय नाही सर, तेवढंच मनाची उद्विग्नता बोलायची होती की लोकशाही राज्यामध्ये आहोत आपण, पण कधी कधी मनाला सांगायला भीती वाटून जातो सर की बरं मी
काय झालं म्हणलं, मगाशी मी थोडं ह्याच्यात होतो.
हा दोन हजार तेवीसचा बॅचचा मी महाज्योतीचा सर फेलोशिपचा विद्यार्थी आहे.
हम्म.
तर माझ्या बाकावर बसणारे अनेक मित्र आहे सर, नाही का. आम्ही ज्यावेळेस एकत्र बसतो त्यावेळेस कोणी बार्टीचं असतं, कोणी सारथीचं असतं, कोणी महाज्योतीचं असतं. तर बार्टीचे सगळ्यात आधी पैसे मिळाले,
त्या- त्यांच्या अकाउंटला त्यांच्या अकाउंटला किती जमा झाले?
बारा बारा लाख रुपये आले सर त्यांना.
हम्म.
अजून कॉन्टिन्जन्सी यायची बरं का सर, ती तर वेगळीच. अजून एच आर ए यायचा आहे तो वेगळाच.
बर
अजून बार्टीला तर तोही मिळाला, सारथीचं इन प्रोसेस मध्ये आहे.
बर. हम्म.
आणि म्हणजे आम्ही काय केलंय मला माहिती. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी सर की हा एका समाजावर होणारा अन्याय नाही का, हा एक समाजालाच केला जातो हा अन्याय.
हम्म.
मला माहित नाही अजित पवारांचं आम्ही काय वाकडं केलंय किंवा काय नाही, पण आम्हाला जरा मदत पाहिजे होती सर.
हम्म.
वैयक्तिक मला तरी पाहिजे होती. माझ्या मम्मीने आज मंगळसूत्र गहाण ठेवलं सर, कारण मी पीएचडीच्या अशा प्रवासाच्या त्या टप्प्यावर आहे सर जिथून मी पीएचडी मागं पण घेऊ शकत नाही.
काय काय विषय आहे तुमचा?
माझं इंटरनॅशनल रिलेशन्स आहे सर, भारत आणि सौदी अरेबिया या द्विराष्ट्रांच्या सहसंबंधांवर खनिज तेलाचा होणारा परिणाम, म्हणजे हे सगळं जे आपल्या देशात घडतंय हे पेट्रोल कसं मॅनेज करतं असा तो विषय आहे.
हं.
कारण आपल्या देशामध्ये पेट्रोल
बरं, आणि कुठल्या कुठल्या प्रवर्गातून येतं, कुठल्या अं,
सर मी कुणबी आहे, ओबीसी कुणबी त्र्याऐंशी
बरं, मग कुणबी सारथीमध्ये इन्क्लूड केलाय ना?
केलंय ना पण सर, पण मी महाज्योतीमध्ये अप्लाय केलंय आणि मला त्याचं वाईट नाही वाटत सर काही. मी सारथीला सारथीला अप्लिकेशन देऊन त्यांना माझं अप्लिकेशन तिथं सिलेक्ट झालेलं कॅन्सल केलं.
अच्छा.
मी कुठून अप्लाय केलं हे महत्वाचं नाही आहे सर, आपण सगळे भारतीय आहोत नाही का.
बर. नाही नाही नाही, विचारतोय मी विचारतोय मी कारण अ, का प्रतिकूल परिस्थितीमधून कु- कुठल्या प्रवर्गातून कसं काय काय परिस्थिती आहे हे मला जाणून घ्यायची आहे.
आणि
म्हणून मी विचारलं, बाकी काय नाही.
नाही सर, काय मला त्याचे काही फरक नाही पडत.
हम्म.
मी मुद्दामून महाज्योतीचं घेतलं होतं कारण मी आहे ओबीसी, माझं संगमनेर सर.
गाव कुठलं आहे? संगमनेर, बर.
मी आता फोनही केला होता सर महाज्योतीला, तर ते म्हणे का आम्ही पुरवणी मागणी तर करतोय म्हणे, तर त्याला काही येत नाही सर.
हम्म. हम्म.
एक सांगायचं होतं की आत्ता जस्ट अजून आठ दिवस पण झाले नाही, राजेश खवलेंच्या काळामध्ये दोन प्रस्ताव पाठवण्यात आले होते.
हम्म.
एक महाज्योतीची बिल्डिंग बांधण्यासाठी दोनशे कोटी आणि आमची पुरवणी मार्गी मागणी म्हणून दोन हजार तेवीसच्या बॅचला ज्या जी आरनी सारथी आणि बार्टीला पैसे मिळाले त्या जी आरचा रेफरन्सनी आम्हाला पण मिळाले म्हणून एकशे सव्वीस कोटी रुपये द्या नाही का.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांनी दोनशे कोटी रुपये सर बिल्डिंगला दिले महाज्योतीच्या.
हम्म. नाही, बिल्डिंगला पण ते दोनशे दिले नाही, दोनशे नाही दिले, साठ कोटीच काहीतरी दिलेले आहेत.
बिल्डिंग महत्वाची वाटते सर.
आणि ते कुठून काय जागा अवेलेबल नाही, काय नाही, सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये पण.
सर पण कसं हो सर, आम्ही कसं करावं सर, काय काय करतो यासाठी? म्हणजे माझं म्हणणं होतं सर, जर तिथं जर महाज्योतीच्या जर गेटवर जाऊन जळून घेऊनच जर प्रश्न सुटत असतील तर मग जायचं का? मी जाऊन एक प्रातिनिधिक स्वरूपात करायचं का? माझ्या बागचे माझ्यासारखे नऊशे, मी नऊशे एक आहे समजा, नऊशे पोरांचं तर कल्याण होईल सर.
नाही, असं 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 नाही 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 असं असं काही भावनेत जाऊ नका.
असा काही विचार करू नका निगेटिव्ह. आम्ही आहोत, आम्ही त्या दिवशी आंदोलन केलंय, आम्ही आता बहुजन कल्याण मंत्र्याच्या संपर्कात आहोत. मुख्यमंत्र्यां
अहो तो अतुल सावे लक्ष्मण सर काय काय नालायक माणूस आहे साहो. आम्ही गेलो सर त्या एल्गार परिषदेला. अहो तो तो आता बोलू नये, आता पीएचडीच्या विद्यार्थ्या सोबत नाही पॉलिटिकल सायन्सच्या. अहो ह्या नतद्रष्ट माणसाने आपल्याला शब्द दिला ना की सीएम बरोबर मिटिंग लावतो म्हणून.
नाही, आपण सीएम सीएम साहेबांची बैठक लागते, बघूया आपण. त्यानंतर मग आपण सगळेजण एकत्र बसू. हताश व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही, बघूया आपण.
तर ही शासनाला देणं कंपल्सरी नाही आहे सर. संविधान जीवन नाही आहे देशामध्ये की ज्या जी आर वर तुम्ही दोन संस्थांना देता आणि तिसऱ्या संस्थेला देत नाही, यांना देणं लागत नाही आपलं.
हम्म. चालतंय, आपण आपण बोलू बोलू.
येऊ
हम्म? हॅलो.
तेच सर, बाकी काय नाही.
हो हो हो, ठीक आहे.
घेतो मी सर हे पैसे. मी मम्मीला सांगितलंय, म्हटलं नाही का घेतो मी तुझे एक एक रुपयाची परतफेड करीन म्हणलं, तू काळजी नको करू नये.
हम्म.
म्हणजे वाईट येतं वाटत सर लक्ष्मण सर की मी याच्यानंतर पीएचडी करणार आहे, मला त्याच्यानंतर सुद्धा साठ लाखाचा भाव आहे नाही का प्राध्यापकीसाठी.
नाही, ठीक आहे, आपण बोलूया. हम्म? चालेल दादा,
Thank you sir.
thank you.
तर मंडळी, अशा पद्धतीनं हा संवाद, हा ऑडिओ सध्या व्हायरल होतो आहे आणि Marathi Express आम्ही या ऑडिओची पुष्टी करत नाही. बार्टी, सारथी, महाज्योती, आर्टी या संस्थांमध्ये यापुढे गुणवत्तेच्या आधारावर विद्यार्थ्यांना विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश दिला जाईल असं सांगितलं गेलं. तसेच या संस्थांमधील विद्यार्थ्यांची संख्या, सर्वसाधारण शिष्यवृत्ती, परदेशी शिष्यवृत्ती आणि प्रवेश प्रक्रियेबाबत समानता, सुसूत्रता धोरण राबवण्यात येईल अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधान परिषदेत तारांकित प्रश्नांच्या उत्तरात दिली होती. तर मंडळी, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्थेकडून म्हणजेच सारथीकडून घर भाडे भत्ता आणि आकस्मिकता निधी वितरणाबाबत आमदार संजय घोडके आणि अभिजित वंजारी यांनी प्रश्न विचारला होता. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यात येणाऱ्या अडचणी, शिष्यवृत्ती संदर्भातील समस्या सरकारच्या निदर्शनात आणून दिल्या होत्या. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले होते की सारथी संस्थेत दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत त्र्याऐंशी अभ्यासक्रमांकरता तीन लाख विद्यार्थ्यांना शासनामार्फत विद्यावेतन आणि शिष्यवृत्ती आदी लाभ दिला. यापैकी तीन हजार म्हणजे केवळ एक टक्का विद्यार्थ्यांना पी एच डी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला होता. त्या एका टक्का विद्यार्थ्यांसाठी दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित केला. पाच वर्षाकरिता एका विद्यार्थ्यामागे तीस लाखाचा खर्च आला. घर भाडे, फी आदीवर पाच वर्षात सातशे पन्नास कोटींचा निधी खर्च झाला. ही बाब गांभीर्याने घेण्यासारखी असून यापुढच्या काळात आता अभ्यासक्रमाच्या आधारे रोजगार मिळेल अशाच अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. कोणावरही सरकार अन्याय करणार नाही असं पवार म्हणाले होते.
जनतेच्या पैशाचा विनियोग योग्य प्रकारे झाला पाहिजे, आर्थिक शिस्त, समानता असायला हवी असं सांगतानाच यासाठी बार्टी, सारथी, महाज्योती आणि आर्टी या संस्थांमध्ये विद्यार्थी संख्या, प्रवेश प्रक्रिया, शिष्यवृत्ती यांची संख्या ठरवणं आणि गुणवत्ता वाढ या संदर्भात मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली होती. या समितीचा अहवाल आता प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात मदत होईल असं देखील ते म्हणाले होते. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर आता बार्टीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती अंतर्गत सहा आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांशी केलेल्या चर्चेनंतर फेलोशिपचा मार्ग मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेला आहे. तर बार्टीच्या म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती अंतर्गत पात्र असलेल्या आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला होता. हा मागचा निर्णय होता आणि त्यानंतर आता ही सगळी कारवाई होती आहे. विद्यार्थ्यांना पैसे देखील मिळत आहेत. आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांशी केलेल्या चर्चेनंतर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला. तर Sarthi, BARTI, T R T I, Mahajyoti या संस्थांच्या वतीने पी एच डीसाठी दिल्या जाणाऱ्या फेलोशिपकरिता एक सर्वकष समान धोरण तयार करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. फेलोशिपची मागणी मान्य केल्याबद्दल विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार देखील मानले होते. मुंबईच्या आझाद मैदानावर फेलोशिप मंजूर करण्यासाठी आणि त्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी त्यावेळेस आंदोलन सुरू केलं होतं. याची मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली होती आणि आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांना शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावलं होतं. विद्यार्थ्यांसोबत चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पुढील वर्षापासून बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थांच्या वतीने पी एच डीसाठी दिल्या जाणाऱ्या फेलोशिपकरता एक सर्वकष समान धोरण तयार करण्यात यावं असं निर्देश देखील दिलेले होते. त्यामुळे आझाद मैदानावर झालेल्या आंदोलन आणि या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी जल्लोष साजरा केला होता. विद्यार्थ्यांना शिष्टमंडळाने सह्याद्री अतिगृह अतिथीगृह या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यावेळेस भेट घेतली होती आणि त्यावेळेस आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्याची मागणी ही करण्यात आलेली होती आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती मान्य देखील केली होती. या सर्व प्रकारावर आता इतर विद्यार्थ्यांना पैसे मिळतात आणि आम्हाला कुठल्याही पद्धतीची तरतूद केली जात नाही आहे असा सवाल उपस्थित करणारा हा एक कॉल सध्या Lakshman Hake यांना आलेला होता आणि या कॉलमध्ये महाज्योतीचे विद्यार्थी हे ताटकळत आहेत, त्यांना पैसे मिळत नाहीत, फेलोशिप मिळत नाही आहे, या संदर्भाने ही सगळी चर्चा या माध्यमातून ऐकायला मिळाली होती. तर मंडळी, Marathi Express या आवाजाची पुष्टी करत नाही, पण या संदर्भात तुमचं म्हणणं काय, तुम्हाला काय वाटतं, या तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.